शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या पदयात्रेमध्ये सहभागी व्हावे. सह संपर्क प्रमुख विश्वनाथ सानप यांचे आवाहन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वात मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शिवतीर्थ शिवाजी पार्क मुंबई अशी मुक्त संवाद पदयात्रा दिनांक 30 जानेवारी 2024 पासून सुरू झाली असून दिनांक 2 फेब्रुवारी 2024ला रिसोड तालुक्यातील संत सखाराम महाराज लोणी येथून सुरू होत असून मोप येथे मुक्त संवाद पदयात्रेचा मुक्काम आहे व दिनांक 3 फेब्रुवारी 2024ला मोपपासून रिसोडपर्यंत विविध सामाजिक कार्यक्रम करत रिसोड शहरामध्ये येणार आहेत. सद्यस्थितीत देशातील लोकशाही पायदळी तुडवली जात आहे. पुरोगामी विचारांना एक प्रकारे तिलांजली दिली जात असल्याचे वातावरण देशात आणि राज्यात निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. लोकशाही वाचवण्यासाठी पुरोगामी विचाराचा जागर आणि गजर करण्यासाठी जिजाऊच्या सावित्रीच्या लेकी रस्त्यावर उतरून सामान्य नागरिकांशी संवाद साधत आहेत. त्यानिमित्त ही पदयात्रा रिसोड तालुक्यातून व शहरातून जाणार आहे. यात्रेमध्ये सुषमाताई अंधारे समवेत राज्य पातळीवरील शिवसेना पक्षाचे नेते, उपनेते, जिल्ह्यातील जिल्हाप्रमुख डॉक्टर सुधीर कंवर, जिल्हा समन्वयक सुरेश मापारी, जिल्हा संघटक गजानन देशमुख, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर चंद्रशेखर देशमुख, नारायण आरू, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख प्रकाश तात्या चोपडे, अशोक अंबोरे, मंगला सरनाईक यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी होणार असून रिसोड तालुक्यातील सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आजीमाजी पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी, महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख विश्वनाथ सानप यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील. धन्यवाद.
शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे ह्या रिसोड तालुक्यामध्ये प्रथमच येत आहे. त्यांची पदयात्रा मातृतीर्थ ते शिवतीर्थ अशी पूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि त्यांच्या आगमनानिमित्त शिवसेनेवर प्रेम करणारे, शिवसेनेला मनातून चाहणारे आणि त्यांचा झंझावात पाहण्यासाठी सगळ्यांना मी आव्हान करतो की हजारोच्या संख्येने त्यांच्या पदयात्रेत आपण सगळेजण सहभागी होऊ.
तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की सुषमाताई अंधारे ह्या रणरागिणी आहेत. त्यांच्या भाषणाची शैली आणि अनेक नेत्यांना, भ्रष्टाचारी नेत्यांना त्यांनी कसं उधळून लावलेलं आहे हे सुद्धा ऐकण्याची फार उत्सुकता रिसोडवासियांना लागलेली आहे. आपण सगळेजण मिळून त्यांचे फार मोठे हार्दिक स्वागत करू हीच विनंती सगळ्यांना करतो आणि थांबतो.